जय शिवराय पोरांनो, मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असाल ना तर तुमचं स्वागत आहे आणि दुसऱ्यांदा आला असाल तर अरे तरी पण स्वागत आहे. पण हा व्हिडिओ त्या स्टुडंटसाठी आहे ज्यांना त्यांचं करिअर ITमध्ये करायचं आहे. ITमध्ये करिअर करायचं आहे. खूप सारे क्वेश्चन आहेत. सर, ITमध्ये करिअर करणं खरंच लय सोपं असते का? काय काय स्टेप्स आम्हाला करावे लागतील, काय काय गोष्टी आम्हाला कराव्या लागतील? झिरोपासून हिरोपर्यंतचा प्रवास, म्हणजे झिरोपासून तुम्ही ITमध्ये करिअर कसं करू शकता, कसं येऊ शकता, प्रत्येक गोष्ट शेअर करणार आहे आणि खूप महत्त्वाचे आहे. ओके, जे जे ITमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात अगोदर आपल्या देवाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओके, जय शिवराय. प्रत्येकाने कमेंट करायचे आणि व्हिडिओला एन्जॉय करायला सुरुवात करायची, म्हणजे ऐकायचं आहे, समजून घ्यायचं आहे. ओके, हे मला म्हणायचं. तर पोरांनो, जर तुमचं ग्रॅज्युएशन तुमचं होत आलं असेल आणि तुम्ही स्वप्न बघितलं असेल मला ITमध्ये यायचं आहे, IT काय माहिती आहे तुम्हाला? IT industry म्हणजे जिथून मित्रांनो सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट होते. आता मी ज्या यूट्यूबवरती व्हिडिओज बनवतोय, अपलोड करतोय, सगळ्या दुनियेला हे व्हिडिओ दिसत आहेत. How it is possible? Because of programming, because of IT industry. IT इंडस्ट्रीने जे ॲप्लिकेशन्स बनवले त्याच्यात यूट्यूब पण एक आहे, राईट? तुम्ही जे डेली ॲप्लिकेशन यूज करतायत त्या गोष्टी सगळे ITमध्ये येत आहेत, बरोबर आहे. आणि खूप महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायचं आहे, IT industry आहे म्हणून जगामधील खूप साऱ्या गोष्टी इझी झाल्या मित्रांनो, खरंच इझी झाल्या. खूप सारे एक्झाम्पल आहेत माझ्याकडे यार. मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवतोय म्हणून तुम्ही बघताय, बरोबर आहे. तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहे. तुम्ही इंस्टाग्राम वापरता, व्हॉट्सॲप वापरता, फेसबुक, उबर वापरता, ओला वापरता, स्विगी वापरता, झोमॅटो वापरता. अरे हे ॲप्लिकेशन पुण्यात विचारा किती किती यांनी म्हणजे काम सोपं केलं आहे. तुम्ही गावाकडून असाल तर माहीत बी तुम्हाला हे वाटत नसतील की अरे याचा काय यूज आहे. पण तुम्ही फ्लिपकार्ट जर वापरत असाल, ॲमेझॉन वापरत असाल, अरे जाऊ द्या यार, व्हॉट्सॲप वापरता की नाही? Good morning, good evening, good night, झोपला का, जेवला का, वापरता की नाही मला सांगा. प्रत्येकजण वापरतो. How it is possible? कसं काय हे IT industry? त्याच्या मागचं खूप मोठं रिझन आहे प्रोग्रॅमिंग, त्याच्या मागचं खूप रिझन आहे, मोठं रिझन आहे. तुम्ही पण या IT इंडस्ट्रीमध्ये येऊ इच्छितात ना, बिंदास आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. ऐका, कोण म्हणत असेल बाई IT industry लोप पावत चालले, हे चाललंय, काही नाही बरं का, तसं काही नाही आहे. Because आम्ही आता वर्किंगच आहोत, आम्हाला सगळ्या गोष्टी या ठिकाणी माहीत आहेत. हे लाईक अफवा खूप मोठ्या पसरवत आहेत. लाईक मोटिवेशन भाई पोरांना द्या, पोरं येऊ द्या, राईट? खूप सारे जॉब्स आहेत, सगळ्या ओपनिंग्स खूप साऱ्या आहेत, जॉबसुद्धा अवेलेबल आहेत. ओके, आता एक गोष्ट सांगू का, त्या जॉबला क्रॅक करण्यासाठी आपण एबल पाहिजे. ओके, आपण जर एबल नसेल तर आपण असं नाही म्हणू शकत नाही ओपनिंगच नाही आहेत. खूप सारे ओपनिंग आहेत मित्रांनो, डेली खूप सारे कॉल्स येत आहेत. ओके, फ्रेशरला थोडं हार्ड जात आहे एंट्री करण्यासाठी, पण मी सांगेल तुम्ही कसं एंट्री करू शकता ते सुद्धा. आता ऐका, सुरुवात करायची, सुरुवात करा. तुमचं आता ग्रॅज्युएशन होत आलं असेल किंवा झालं असेल किंवा माईट बी तुमचा कोर्स झाला असेल, काही झालं असेल, तुम्ही पक्का विचार केला IT मध्ये यायचा, स्टार्ट करा मित्रांनो. कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज पकडा, जावा पकडा, पायथन पकडा, ओके, .NET पकडा, कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज पकडा आणि चालू करा. त्याच्या अगोदर बेस पक्का करण्यासाठी सी आणि C++ला बाई परफेक्ट करून घ्या आणि then या प्रोग्रामिंग लँग्वेजकडे वळा. सर, आम्हाला प्रोग्रामिंग अवघड जाते. असे दुसरे पण खूप सारे वेज आहेत ज्याला तुम्ही म्हणजे फॉलो करून IT मध्ये येऊ शकता. त्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल प्लीज कमेंट करा जय शिवराय आणि सर त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. प्रोग्रामिंग सोडून आम्हाला जर IT मध्ये यायचं असेल कोणकोणते वेज आहेत, नक्की व्हिडिओ बनवेल मी. पण आता प्रोग्रामिंगवरती बोलूया. जावा, पायथन, .NET कशालाही चूज करा, स्कोप आहे बाई, मरणाचा स्कोप आहे, तुम्ही येऊ शकता IT मध्ये. ओके, प्रोग्रामिंग लँग्वेज पकडली. एक गोष्ट सांगेल भाई, उगाच दुसऱ्याचं बघून असं येऊ नका बरं का की लय 10 लाखाचं पॅकेज भेटलं, 15चं पॅकेज भेटलं, खूप सारा पैसा IT मध्ये. हे तुम्ही बघताय, ठीक आहे, it's okay, स्वप्न आहे तुमचं की भाई IT मध्ये मला काम करायचं आहे. पण या गोष्टींना बघून येऊ नका मित्रांनो, त्याच्या मागचं डेडिकेशन बघा. एखादा जर IT मध्ये आहे आणि त्याला चांगलं पॅकेज आहे म्हणजे भाई त्याच्या मागचं डेडिकेशन, त्याने केलेल्या गोष्टी या सगळ्या बघा, विचारा. ओके, डेव्हलपर्सला कनेक्ट करा, कनेक्शन्स बनवा लिंक्डइन थ्रू, त्यांना कनेक्ट करा, त्यांना बोला, ते सांगतील तुम्हाला, राईट? कारण हे डेडिकेशन पोरं बघत आहेत, पोरं फक्त पॅकेज बघतात, 40 लाखाचं पॅकेज, चला काय करायचं, फुल स्टॅक घेतला कोर्स, मग त्याला कळतं परत अरे अरे एवढं करावं लागतंय राव, ऐकत आहे, समजतंय तुम्हाला? त्याच्यामुळे पॅकेज न बघता त्याच्या मागचं डेडिकेशन, त्याच्या मागची कन्सिस्टन्सी, हार्डवर्क हे पण बघा थोडंसं. ओके, काय असतं ते सांगतो, ऐका. तुम्ही आता कोर्स चूज केला किंवा कोर्स केला तुम्ही full stack Java development, data analyst, data science, क्लाउडचा, AWSचा, टेस्टिंगचा, कुठलाही केला, नो प्रॉब्लेम. फक्त तुम्ही कोर्स करत असताना भाई तुमचं डेडिकेशन खूप महत्त्वाचं आहे बरं का. कारण IT मध्ये येण्यासाठी programming concept, technical knowledge strong पाहिजे. आणि आजकाल पोरांचं मी तेच बघतोय, टेक्निकल नॉलेज स्ट्रॉंग नाही आहे. पुन्हा पोरांनो कम्युनिकेशन लय महत्त्वाचं आहे. तुम्ही आता कॉलेज इयरमध्ये असाल, कम्युनिकेशनवरती भर द्या, जावा स्टेजवरती द्या इंट्रोडक्शन, एखादा टॉपिक घेऊन करा एक्सप्लेन, इंग्लिश इम्प्रूव्ह करा, कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करा, कॉन्फिडन्स तुमचा इम्प्रूव्ह करा. हे लागते बरं का IT मध्ये, कम्युनिकेशन तुमचं इंग्लिश भाई लागतंय, इंग्लिश सॉरी टेक्निकल नॉलेज भाई परफेक्ट पाहिजे यार, परफेक्ट पाहिजे. तुम्ही फ्रेशर असाल तरीसुद्धा आता एक्सपेक्टेशन्स वाढलेत फ्रेशर्सकडून सुद्धा. इव्हन जर मी जावाचा विचार केला तर फक्त कोर जावा ॲडव्हान्स घेऊन काय जर मला म्हणते सर जॉब लागेल का, मला कोर जावा आणि SQL येतं, it's not enough. ऐ दादा, ऐ ताई, दीदी, एवढं इनफ नाही आहे. कोर जावा SQLवरती जॉब नाही आहे भेटत आजच्या घडीला. You need to learn advance technology as well. Spring Boot technology शिकून घ्या, त्याच्यामध्ये मॉड्यूल्स आहेत खूप सारे, बूट आहे, डेटा GP आहे, सिक्युरिटी आहे, ते शिकून घ्या. डेवॉप्सचे काय बेसिक टूल्स शिकून घ्या, राईट? पोरांना हे येत नाही आहेत, त्यांना विचारलं they don't know.
They want the job in IT. Okay, त्याच्यामुळं या गोष्टी करा. प्रत्येकाला माझी विनंती आहे, तुम्ही कुठली कुठली प्रोग्राम लँग्वेज पकडली आहे ना, त्याला भाई शेवटपर्यंत जेवढं त्याच्यामध्ये आहे ना घेण्याचा प्रयत्न करा. असं नाही की एवढं झालं स्टॉप. का करताय असं, right? Invest 6 hours in a day. तुम्हाला आता वेळ भेटला आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, 6 तास त्याच्यावरती द्या. पोरं पुण्यासारख्या ठिकाणी कोर्सला येतात, 2 तासच लेक्चर करतात, पूर्ण दिवसभर मजा मारतात, पूर्ण दिवसभर पुण्यामध्ये बोंबलत फिरतात. पोरांना वाईट वाटेल पण खरं आहे, खरं आहे. त्यामुळं NRE let suppose 1 lakh पोरं वर्षी दरवर्षी येत असेल तर त्यामध्ये जॉबला किती लागत आहेत? खूप छोटी रेंज आहे, खूप छोटा आकडा आहे. त्याच्या मागं ते सांगतात जॉब्सच नाही आहेत. भाई आपण एबल आहोत का जॉबला, हेच सुद्धा कुठेतरी बघणं गरजेचं आहे. जॉब्स आहेत पण आपण कितपत त्यासाठी एबल आहोत का, स्वतःला क्वेश्चन विचारा, राईट? जर असाल ना तर मला मॉक इंटरव्ह्यू द्या या संडेला. ज्यांना मॉक इंटरव्ह्यू द्यायचा आहे माझ्यासोबत, let's checkout, लगेच चेकआउट करू ना. आणि तो मॉक इंटरव्ह्यू यूट्यूबवरती सुद्धा अपलोड केला जाईल आपल्या याच चॅनलवरती. कोण कोण रेडी आहे, कोण कोण मराठी पोरगा रेडी आहे जो माझ्यासोबत मॉक इंटरव्ह्यू द्यायला तयार आहे, ओके? किंवा मुली जरी असतील, तुम्ही जर असाल रेडी, जस्ट नंबर माझा डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, व्हॉट्सअप करा, सर मला मॉक इंटरव्ह्यू द्यायचा आहे, माझा मॉक इंटरव्ह्यू घ्या, माझी तयारी कितपत झाली ते चेक करा, माझं कम्युनिकेशन कसं आहे, माझं कॉन्फिडन्स कसा आहे, टेक्निकल नॉलेज किती आहे, किती पाहिजे, काय काय करावं लागेल ते मला सगळं सांगा, सगळं सांगेल भाऊ. त्याच्यामुळे झिरोपासून काहीच येत नसू द्या, काहीच येत नसू द्या, ग्रॅज्युएशन पूर्ण तुम्ही झिरो आहात ग्रॅज्युएशनमध्ये, तरीसुद्धा तुम्ही तिथून सुरुवात करू शकता. प्रोग्राम लँग्वेज पकडा, डेडिकेशन देऊन रोडमॅप फॉलो करून सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत करा. रोडमॅप कुठं भेटेल बघा, रोडमॅप पूर्ण यूट्यूबला कितीतरी रोडमॅप आहेत, लेटेस्ट रोडमॅप बघा, मी बनवलेले आहेत. ChatGPTला विचारा, I want to become something, काय बनायचे ते सुद्धा विचारा यार, सांगेल, त्याचा रोडमॅप पूर्ण भेटेल. स्टेप बाय स्टेप डेली तो रोडमॅप फॉलो करा. इव्हन कोर्स करत असाल कुठं पुण्यामध्ये, हैदराबादमध्ये, थोडंसं ChatGPTला विचारा, I am doing full stack Java development course, तर मला हे हे शिकवलं जात आहे, एवढं इनफ आहे का जॉबसाठी आजच्या घडीला 2025मध्ये एवढं इनफ आहे का, का आणखीन शिकावं लागेल? सांगेल तो, शिका त्या गोष्टी, त्यांच्याकडून शिकून घ्या. नाही तर पोरं कसं म्हणतात, अरे जेवढं कमी असेल तेवढं बरं आहे. भाई painful life beautiful life create करत असते. त्यामुळे आता जर तुम्ही मज्जा करत असाल तर भाई नक्कीच तुम्हाला पुढं पेनफुल लाईफ फेस करावी लागणार आहे. हे वाक्य लिहून ठेवा पोरांनो, येते लक्षात. त्याच्यामुळं पेनफुल दिवस आहेत ना, असू द्या, स्ट्रगलिंगचे दिवस फॉलो करा, नक्की चांगले दिवस येणार आहेत, नक्की चांगल्या गोष्टी पुढे घडणार आहेत. आता मात्र मजा करू नका, वेळ खूप कमी आहे. ओके, मला एवढं सांगायचं होतं आणि I think तुम्हाला रोडमॅप कळला असेल. झिरो टू हिरो बनायचं कसं ते पण सांगितलं मी तुम्हाला. रिझ्यूम तुमचा स्ट्रॉंग पाहिजे, लिंक्डइनचे कनेक्शन तुम्हाला वाढवायचे आहेत, गिटहब तुम्हाला शिकायचं, लिंक्डइन अकाउंट बनवा. खूप पोरांचे अकाउंट नाही आहेत लिंक्डइनवरती, रिझ्यूम नाही आहेत, इवन थर्ड इयरला आहेत बाई पोरांनो. थर्ड इयरला तर तुम्ही आता जॉबच्या याला जॉब तुम्हाला पाहिजे, राईट? बनवा यार, रिझ्यूम नाही आहेत, रिझ्यूम चांगले नाही आहेत, कसा रिझ्यूम पाहिजे, काय पाहिजे. ChatGPT नावाचं टूल आहे, यूट्यूब नावाचं टूल आहे, विचारा, खूप सारे व्हिडिओज आहेत.
Resume कसा पाहिजे, कसा बनवला पाहिजे, मी बनवले ते यार. लिंक्डइनवरती कसे कनेक्शन बनवायचे, कशी प्रोफाईल बनवायची, सगळं बनवलं आहे. बघा या गोष्टी, चालू करा यार, चालू करा. पण जय शिवराय कमेंट करायला विसरायचं नाही आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, लाईक शेअर फटाफट. जय जिजाऊ, जय शिवराय.